सिंह राशीच्या लोकांनो, 3 जानेवारी 2025 हे देव तुमच्यावर प्रसन्न आहेत, अन्यथा ही एक चूक करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, 3 जानेवारी शुक्रवारी देव तुमच्यावर पूर्णपणे कृपा करणार आहे. तुमच्यावर आयुष्यात पैशांचा पाऊस पाडणार आहे, पण तुम्हाला ही एक चूक करण्याची गरज नाही, नाहीतर देवाचा राग येईल आणि तुम्हाला त्रास होईल. बजरंगबलीच्या आशीर्वादाने हा विशेष दिवस तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे, ज्याच्यासाठी हा दिवस तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरेल. तरच आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी म्हणतात की सिंह राशीच्या लोकांनो, 3 जानेवारी 2025 हे देव तुमच्यावर प्रसन्न आहे. एकही चूक करू नका, कारण जर तुम्ही एकही चूक केली तर तुमच्या सर्व शुभेच्छा उद्ध्वस्त होतील. तुमच्या आयुष्यात येणारा आनंद तुम्ही परत जाल तेव्हा तुम्हाला कोणते काम करावे लागेल, कोणते काम टाळावे लागेल, जेणेकरून बजरंगबली तुमच्यावर पूर्ण आशीर्वाद देतील. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की तुमचे नशीब चमकणार आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यात एक वेळ येणार आहे, तुम्हाला इतकी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. बजरंगबलीच्या कृपेने तुमची सर्व दुःखे नष्ट होणार आहेत. परंतु बजरंगबलीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी तुम्हाला काही गोष्टी विशेष काळजी घ्यावी लागेल. तुमच्यावर आणि त्यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. ते कठोर परिश्रम घेतात आणि आपले काम पूर्ण होण्याआधी ते कोणालाही सांगू नका. या वर्षात तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा कार्यक्षेत्रात दुप्पट प्रगती मिळण्याची शक्यता आहे. या वेळेत वाढ खूप अनुकूल ठरणार आहे, पण लक्ष द्या, यावेळी तुम्ही वाईट संगतीच्या लोकांपासून दूर राहा आणि विशेषतः दारू, तंबाखूसारख्या गोष्टींचे सेवन करू नका, कारण बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला वाईट लोकांपासून आणि वाईट गोष्टींपासून दूर राहावे लागेल, तरच तुम्हाला फायदा होईल, त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतील. सिंह राशीच्या लोकांना गुरुजी सांगतात की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत काही ग्रह प्रदोष असतील, ग्रह दोष असतील तर त्याला ज्योतिषांच्या फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे आपल्या जीवनातील ग्रहस्थिती बदलणे आणि आपल्यासाठी अनुकूल करणे हेच शहाणपणाचे आहे. जीवनात काही कार्य जोडत राहा, काही कार्य काढून टाका, म्हणजे तुम्हाला काही कार्य करणे टाळावे लागेल आणि काही निश्चितपणे करावे लागतील, तरच तुमच्या राशीमध्ये उपस्थित असलेले ग्रह आणि नक्षत्र तुमच्यासाठी अनुकूल होतील आणि तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या राशीचे लोक आणि तुमच्या जीवनाची ऊर्जा वाढवण्यासाठी तुम्हाला काही सकारात्मक काम करावे लागेल, तरच तुम्हाला लक्ष्मीच्या कृपेने जीवनात प्रगती मिळेल. तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. सिंह राशीच्या लोकांना, तुमच्या घराच्या पूर्व दिशेला कोणतीही जड वस्तू ठेवू नये, कारण अशा सर्व कारणामुळे वास्तुदोष निर्माण होतात आणि तुमच्या घराची दुसऱ्या दिशेला पैशाची कमतरता असते. ईशान्य कोपरा म्हणजे ईशान्य दिशेला स्वच्छ व नीटनेटके नसल्यास, जड वस्तू ठेवल्या गेल्या असतील, हवेचे योग्य संचलन नसेल, प्रकाशाची पूर्ण व्यवस्था नसेल तर अशा स्थितीतही वास्तुदोष निर्माण होतात. तुमच्या घरात पैशाची कमतरता आहे. तिसरे स्थान आहे ते ब्रह्मस्थान आहे, जे घराचे केंद्र आहे, याला म्हणतात अंगण. घराची ही जागा स्वच्छ करा, तुळशीचे रोप लावा आणि तेथे प्रकाशाची संपूर्ण व्यवस्था करा. घराचे कपाट घराच्या दक्षिण पश्चिम दिशेच्या मध्यभागी ठेवावे. त्या कपाटाचे तोंड असावे उत्तरेकडे उघडा, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि तिथून संपत्ती येईल आणि नैतिक कोण देवी लक्ष्मीचा कोण मानला जातो. जर तुमच्याकडे तिजोरी किंवा लॉकर असेल जे उत्तर दिशेला उघडते तर सकारात्मक ऊर्जा घरात संपत्ती आणेल आणि घरात कैद होईल. तुमच्या घरात भरपूर पैसा असेल आणि तो विनाकारण वाया जाणार नाही. बजरंगबलीच्या आशीर्वादाने हा विशेष दिवस तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे, ज्याच्यासाठी हा दिवस तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरेल. तरच आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी म्हणतात की सिंह राशीच्या लोकांनो, 3 जानेवारी 2025 हे देव तुमच्यावर प्रसन्न आहे. एकही चूक करू नका, कारण जर तुम्ही एकही चूक केली तर तुमच्या सर्व शुभेच्छा उद्ध्वस्त होतील. तुमच्या आयुष्यात येणारा आनंद तुम्ही परत जाल तेव्हा तुम्हाला कोणते काम करावे लागेल, कोणते काम टाळावे लागेल, जेणेकरून बजरंगबली तुमच्यावर पूर्ण आशीर्वाद देतील. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की तुमचे नशीब चमकणार आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यात एक वेळ येणार आहे, तुम्हाला इतकी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. बजरंगबलीच्या कृपेने तुमची सर्व दुःखे नष्ट होणार आहेत. परंतु बजरंगबलीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी तुम्हाला काही गोष्टी विशेष काळजी घ्यावी लागेल. तुमच्यावर आणि त्यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. ते कठोर परिश्रम घेतात आणि आपले काम पूर्ण होण्याआधी ते कोणालाही सांगू नका. या वर्षात तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा कार्यक्षेत्रात दुप्पट प्रगती मिळण्याची शक्यता आहे. या वेळेत वाढ खूप अनुकूल ठरणार आहे, पण लक्ष द्या, यावेळी तुम्ही वाईट संगतीच्या लोकांपासून दूर राहा आणि विशेषतः दारू, तंबाखूसारख्या गोष्टींचे सेवन करू नका, कारण बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला वाईट लोकांपासून आणि वाईट गोष्टींपासून दूर राहावे लागेल, तरच तुम्हाला फायदा होईल, त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतील. सिंह राशीच्या लोकांना गुरुजी सांगतात की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत काही ग्रहप्रदोष असतील, ग्रहदोष असतील तर त्याला ज्योतिषांच्या फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे आपल्या जीवनातील ग्रहस्थिती बदलणे आणि आपल्यासाठी अनुकूल करणे हेच शहाणपणाचे आहे. जीवनात काही कार्य जोडत राहा, काही कार्य काढून टाका, म्हणजे तुम्हाला काही कार्य करणे टाळावे लागेल आणि काही निश्चितपणे करावे लागतील. तरच तुमच्या राशीमध्ये उपस्थित असलेले ग्रह आणि नक्षत्र तुमच्यासाठी अनुकूल होतील आणि तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या राशीचे लोक आणि तुमच्या जीवनाची ऊर्जा वाढवण्यासाठी तुम्हाला काही सकारात्मक काम करावे लागेल, तरच तुम्हाला लक्ष्मीच्या कृपेने जीवनात प्रगती मिळेल, तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घराच्या पूर्व दिशेला कोणतीही जड वस्तू ठेवू नये, कारण अशा सर्व कारणामुळे वास्तुदोष निर्माण होतात आणि तुमच्या घराची दुसऱ्या दिशेला पैशाची कमतरता असते. ईशान्य कोपरा म्हणजे ईशान्य दिशेला स्वच्छ व नीटनेटके नसल्यास, जड वस्तू ठेवल्या गेल्या असतील, हवेचे योग्य संचलन नसेल, प्रकाशाची पूर्ण व्यवस्था नसेल तर अशा स्थितीतही वास्तुदोष निर्माण होतात. तुमच्या घरात पैशाची कमतरता आहे. तिसरे स्थान आहे ते ब्रह्मस्थान आहे, जे घराचे केंद्र आहे, याला म्हणतात अंगण. घराची ही जागा स्वच्छ करा, तुळशीचे रोप लावा आणि तेथे प्रकाशाची संपूर्ण व्यवस्था करा. घराचे कपाट घराच्या दक्षिण पश्चिम दिशेच्या मध्यभागी ठेवावे. त्या कपाटाचे तोंड असावे उत्तरेकडे उघडा, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि तिथून संपत्ती येईल आणि नैतिक कोण देवी लक्ष्मीचा कोण मानला जातो. जर तुमच्याकडे तिजोरी किंवा लॉकर असेल जे उत्तर दिशेला उघडते तर सकारात्मक ऊर्जा घरात संपत्ती आणेल आणि घरात कैद होईल. तुमच्या घरात भरपूर पैसा असेल आणि तो विनाकारण वाया जाणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, 3 जानेवारी 2025 हे देव तुमच्यावर प्रसन्न आहे, ही चूक करू नका. अन्यथा जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला आशीर्वाद मिळत राहतील, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.